नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. इथे मी ब्रोकेटचा एक पीस घेतलेला आहे आणि त्याची मी आज एक हँडबॅग बनवणार आहे मोठी. तर तिचं मेजरमेंट या पीसचं आहे सतरा बाय सतरा बाय पंचवीसचा हा पीस आहे. तर तेवढाच पीस मी खाली एक साडीचा घेतलेला आहे, तो कॉटन साडीचा, तर त्याचा मी अस्तर म्हणून यूज करते आहे. तर आपण हे कटिंग करून घेतो आहे. त्यानंतर क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. आतून मी कॅनव्हास पेपर लावलेला आहे. इथे बेल्ट बनवून घेतलेले आहेत. बेल्ट हे अठरा इंचाचे आहेत. इथे छोटंसं एक पॉकेट बनवते मी, नऊ बाय आठचं आहे. त्याला झिप लावून घेणार आहे आणि ते इनर पॉकेट असणार आहे बॅगचं. तर इथं ते मी सेट करते आहे. खूप झटपट आणि सोपी अशी बॅग आहे ही. इथे मी साडेआठ इंचावर मध्ये मार्किंग करून घेतलं आहे, सतरा इंचाचा निम्मा. त्यानंतर मी अडीच अडीच इंचावर मार्किंग करून बेल्ट बसवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी ही झीप लावते आहे. आता ही झीपला हाईड करण्यासाठी एक एक इंचाची पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. तिला एक बाजू फोल्ड केलेली आहे आणि ती इथे मी जॉईंट करते आहे. आणि ती खालच्या आतल्या बाजून दुमडून घ्यायची आहे तिला आणि एक दाब दाबपट्टी दाबटीप घ्यायची आहे, त्यामुळे झीप अशी हाईड होईल, त्यामध्ये धागे पण येणार नाहीत बाहेर. आपल्याकडे असेच ब्लाऊज पीसचे बरेच पीस असे पडून असतात, ते यूज पण करता येत नाही आहेत, त्याचा वापर काहीच होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण अशा बॅग बनवू शकतो आणि कोणाला गिफ्ट पण देऊ शकतो. खूप सुंदर अशी वस्तू बनते आपल्या घरच्या घरी. आता इथे मी रनर घालते आहे. रनर दोन टाकून द्यायचे, त्यामुळे एखादा रनर जरी खराब झाला तर दुसरा यूज होतो त्यामध्ये. आता ही आपल्याला दुमडून घ्यायची, सॉरी उलटवून घ्यायची आहे. त्यानंतर साईडच्या दोन्ही टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला.
आपल्याला शिलाई मशीन जर डिस्टर्ब करत नसेल तर हे अशा बॅग वगैरे भरपूर फास्ट होतात पटापट शिवून. तर इथे मी दोन दोन इंचावर चौकोन कट करून घेतलेले आहेत, दोन बाय दोन इंचाचे. तर आता हे कोपरे शिवून घ्यायचे आहेत. इथे बॅग पूर्ण तयार झालेली आहे, आपण उलटवणार आहे ती.
माझ्या
ही पहा, अशा पद्धतीने बॅग खूप सुंदर आणि सुंदर झाली. खालचा बेस पण चांगला मोठा झालेला आहे, तो जवळजवळ चार इंचाचा आहे. तिथे आपल्याला फोल्ड करून अगदी कोपऱ्यावर शिलाई मारायची आहे, जेणेकरून बॅगला अशी छानसा आकार येतो.
पॅकिंग
हे पहा, ही सुंदर झाली अशी बॅग. आतून एक पॉकेट तयार आहे. ही ही कोपऱ्या पण आतल्या साईडने पण अशा अशा पद्धतीने दुमडून घेऊ शकतो. दोन्ही प्रकारे आपण यूज करू शकतो ते बॅग. किती छान आली बघा ती, आणि शेप फार सुंदर दिसतोय बॅगेचा हा. मग ही बॅग कशी वाटली बघा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा.